सकाळी सकाळी कशी आपल्याला पटकन अशी भाजी बनवायची असते, प्रत्येकाला टिफिनमध्ये मुलांच्या झटपट बनणारी भाजी बनवायची असते, अगदी पाच मिनिटात बनणारी. त्यात मुलांची भेंडीची भाजी ही तर खूपच आवडीची असते. त्यामुळे आज आपण भेंडीची अशी झटपट पाच मिनिटात बनणारी भाजी करणार आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe आपले खूप खूप स्वागत आहे. तर चला सुरुवात करूया. मी आज सकाळी सकाळी मुलांच्या टिफिनसाठी भेंडीची रेसिपी केलेली आहे. आता मी सर्वप्रथम भेंडी स्वच्छ धुवून पुसून एकदम सुक सुकून घेत आहे. नं त्यानंतर मी ही भेंडी कट करून घेणार आहे. भेंडी सकाळी सकाळी करायची असल्यामुळे घाई घाई फास्ट कट करून मी अर्धा किलो भेंडी अगदी तीन ते चार टिफिनला पुरेल या मापानुसार भेंडी तयार करत आहे. मी भेंडी पूर्णपणे कट करून घेतलेली आहे. अर्धा किलो भेंडी अगदी पाचच मिनिटात कट झालेली आहे. आता आपण भेंडीला फोडणी देऊया.
आता आपण एक मूठ शेंगदाणे घेणार आहे. ते मस्त असे खरपूस भाजून मिक्सरमधून फिरून घेऊया. शेंगदाणे मिक्सरमधून थोडेसे जाडसरच आपल्याला काढायचे आहे. भेंडीमध्ये खाताना मस्त अशी टेस्ट लागते. आता आपण एका कढाईमध्ये दोन चमचे तेल घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जी आपण जी भेंडी कट केलेली आहे ती कट केलेली भेंडी आपण कढाईमध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला या पद्धतीनुसार आपण या भेंडीमध्ये मसाले टाकणार आहे व जे आपण शेंगदाण्याचा बारीक आपण कूट केलेला आहे तो मिक्स करणार आहे. शेंगदाण्याचं कूट व कांदा लसूण मसाला यामुळे भेंडीला खूपच मस्त अशी टेस्ट येते. मुलांना या पद्धतीनुसार भेंडी केल्यानंतर खूप आवडते. चवीनुसार आपण मीठ घालूया आणि आपली भेंडी अगदी एक ते दोन मिनिटांसाठी मस्त अशी परतून घेऊया. आपली भेंडी लगेच अशी पाचच मिनिटात तयार होते. चमचमीत असणारी, टेस्टी असणारी, मुलांना टिफिनमध्ये आवडणारी आपली अशी ही भेंडी मस्त अशी तयार झालेली आहे. आता मी ती एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तर तुम्ही मला आज कमेंट बॉक्समध्ये कळवा आजची भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. अगदी कमी वेळात मस्त अशी चवदार आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण ही भेंडीची भाजी नक्की करून बघा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.